तळजाई पठार इथल्या साई दत्तनगर येथे दुपारच्या वेळेस 4 मजली इमारत जमीनदोस्त झाली. ही इमारत माजी नगरसेवक संजय नांदे यांची असल्याचं बोललं जात आहे.
तळजाई पठार इथली ही सोमनाथ या नावाची 4 मजली इमारत. या इमारतीचं बांधकाम अपूर्ण होतं, तरीही इथं एक कुटुंब राहण्यासाठी आलं होतं. त्याशिवाय इथं काही कामगार सुद्धा राहत होते. सोमवारी दुपारच्या सुमारास या इमारतीचं काम सुरू असताना अचानक ही इमारत कोसळली. या दुर्घटनेत 10 ते 12 लोक ढिगाऱ्याखाली अडकून गेले. मात्र अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी जखमींना बाहेर काढण्यात यश मिळवलं. शिवाय या अपघातात 7 ठार आणि 4 जखमी झाल्याची माहिती ही 5 वाजेपर्यंत आम्हाला मिळाली. घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. शिवाय ही घटना पाहण्यासाठी नागरिकांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. जखमींना ससून रुग्णालयात दाखल करण्यात आले.
काम करत होती, इकडचा कॉलम खोलला होता आणि त्या कॉलमला असे सपोर्ट लावत होते आणि तो कॉलम परत त्यांना तयार करायचा होता, कच्चा झाला म्हणून. माणसं किती होती ते नाही माहिती सांगता येणार, पण 15 तरी असतील लोक. तिथं 5-7 जण होते आणि एक भाडेकरी होता तिथं, ती त्यांच्या 3 मुली आहेत लहान लहान, त्या आतमध्येच आहेत.
लहान लहान मुली जे खेळत होत्या आतमध्ये आणि मजूर लोक काम करत होते, त्यावेळेस ती 4 मजली बिल्डिंग पडलेली आहे.
ही घटना कळताच नगरसेवक सुभाष जगताप, वर्षा तापकीर, माजी नगरसेवक संजय नांदे, गटनेते अरविंद शिंदे, उपमहापौर दीपक मानकर, पालिकेचे सर्व कर्मचारी,